लवकरच येणार आहे, फुल पॉवर मध्ये येणार आहे नाही का? लवकरच येणार आहे, फुल पॉवर मध्ये येणार आहे नाही का?
नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातकोई. भावांनो, आजचा व्हिडिओ खास जबरदस्त झालेला आहे, ट्विटरवरती झालेला आहे. तर ही व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी तिथे तुम्हाला माहितीच आहे, आपला अलाइट मशीन ओपन करून घ्यायचं. अलाइट मशीन ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्ही जे बीट मापन शिके इम्पोर्ट केलं ते बीट माप ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण असं अंकला अशा प्रकारे काय बीट लावले. बीट लावल्यानंतर आपण एक PNG पण इथून ॲड केलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर जे तुमचा PNG आहे PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं आहे PNG 3 डॉटवर क्लिक करायचे. 3 डॉटवर क्लिक केले फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. त्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. मित्रांनो आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी PNGला काय अशा प्रकारे काय कट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे आपण PNG जे आहे ते डेमोसाठी वापरलेले आहे. तर ह्या PNGच्या ठिकाणी तुमचा PNG वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG add केली. ॲड केल्यानंतर जे फर्स्ट PNG आहे PNGला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतलं तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय टेक्सन PNG add झाले. ॲड झाल्यानंतर यांना इफेक्टला अप्लाय करण्यासाठी जे आपण शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केले आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट PNGचा इफेक्ट दिसत आहे तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इफेक्ट होतं. इफेक्ट कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण जे फर्स्ट PNG आहे PNGला टच केलं, इफेक्ट होतं. इफेक्ट घेऊन पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट अप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय फर्स्ट PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसरी सेकंड PNG आहे PNG touch करायचं, त्याचे इफेक्ट जायचे. इफेक्ट कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो 3.18 सेकंडची PNG आहे PNG touch करायचं, त्याचे पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर थर्ड PNG आहे, थर्ड PNGला टच करा. टच केल्यानंतर त्या थर्ड PNGचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. थर्ड PNGचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथं मग थर्ड PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. थर्ड PNGला इफेक्ट अप्लाय केल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर फोर्थ PNG दिसत तिथून तुम्हाला क्लिक करायचं. फोर्थ PNGला आपण कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप ओपन केल्यानंतर आपण त्या ठिकाणी फोर्थ PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतलं ते 3.18 सेकंद जी PNG आहे PNGला टच करा. टच केल्यानंतर त्या इफेक्ट कॉपी करायचा. इफेक्ट कॉपी केल्यानंतर हे फोर नंबरची PNG आहे, PNGला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर जे सेकंड थर्ड PNGला टच करायचं, थर्ड PNGचा इफेक्ट कॉपी करायचा. थर्ड PNGचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर तर मित्रांनो 5 सेकंद PNG apply करून घ्यायचं. अप्लाय करून घेतल्यानंतर जे थर्ड PNGचा इफेक्ट आहे थर्ड PNGला कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण सर्व PNGला इफेक्ट अप्लाय केलेत. अप्लाय केल्यानंतर 3.18 सेकंद रेचे प्लस सेकंडवर क्लिक करायचं. मिडवरती जायचे. मिडवरती गेल्यानंतर एक PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून 3 डॉटवर क्लिक करायचे. फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया ते कंपोज करून कलरवरती जायचं. कलरवरती गेल्यानंतर ब्लॅक कलर करून घ्यायचं. ब्लॅक करून घ्यायचं. बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर त्याचे ऑपोजिट 20 ठेवायचं. 20 ठेवल्यानंतर इफेक्टवर टच करायचं. ॲड इफेक्टवर जायचे. ॲड इफेक्टवर गेल्यानंतर एक ब्लिंकिंग म्हणून इफेक्ट आहे. इफेक्ट त्याची 16 HD ठेवायचे. ठेवल्यानंतर त्या PNGला अशा प्रकारे काय शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक PNG add झाले. ॲड झाल्यानंतर अजून 3.18 सेकंद यायचे. आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे. इथून एक PNG इथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला एक इफेक्ट आहे, ब्लॅक इफेक्ट, ते ॲड करून घ्यायचे. ॲड करून बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेले लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये स्क्रीन करायचे. स्क्रीन डार्कनेस जायचे. डार्कनेस गेले मल्टिप्लाय करायचे. मल्टिप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय त्या पण PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर ब्लॅक PNGला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर एक इमोजचा PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक केलं, मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर PNG इथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो त्या पण PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर अशा प्रकारे काय मित्रांनो आपला व्हिडिओ तयार झाला. व्हिडिओ सेव्ह करण्याची सेटिंगच्या बाजू दिसत आहे, तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी ती तुमच्या मनावर ठेवू शकता. नेक्स्ट व्हिडिओ क्लिक करायचं. तर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. चला मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.